हाय हॅलो सर्वांना, नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. काय मग 9 दिवस उपवासात साबुदाणा भगर खाऊन कंटाळला असाल ना, तर ही रेसिपी खास तुमच्यासाठी आहे, राजगिऱ्याचा उपमा. अशा प्रकारे राजगिऱ्याचा उपमा बनवून एक प्लेट जरी खाल्ला तरी दिवसभर तुम्हाला अजिबात भूक लागणार नाही व ॲसिडिटी वगैरे काहीच होणार नाही. त्याकरता तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. चला तर मग रेसिपी बनवूया. यासाठी मी एक वाटी राजगिरा घेतलेला आहे, त्याला छान निवडून घेतलेला आहे, त्यातले खडे वगैरे काढून घेतलेले आहे. व आता आपल्याला त्याला मंद आचेवर छान असे भाजून घ्यायचे आहे. भाजल्यानंतर हा राजगिरा हळूहळू फुटू लागतो. आपल्याला राजगिरा पूर्ण फोडून घ्यायचा नाही आहे, त्याची आपल्याला पीठ तयार करायचे आहे, म्हणून थोडेच फोडले तरी चालतं. एक 4 ते 5 मिनटं आपण छान भाजून घेऊया. त्यात मी 2 चमचे शेंगदाणे टाकलेले आहे, ते पण आपण भाजून घेऊया. राजगिरा भाजताना उडतो, त्याकरता थोडी काळजी घ्या. बघा आपला या प्रकारे सर्व राजगिरा भाजून झालेला आहे. त्यातला काही फुटलेला आहे व काही फुटला नाही आहे, तरी काही टेन्शन नाही घ्यायचं. बस आपल्याला इतका फुटला तरी चालेल. आता आपण याची छान असे पीठ करून घेऊ. राजगिरा गरम असताना मिक्सरमध्ये फिरवायचा नाही, त्याला थंड होऊ द्यायचं आणि मग फिरवायचा. मग त्याचे आपल्याला पीठ करायचे आहे, ते पण जाडसर करायचे आहे. त्यानंतर एका पॅनमध्ये 2 चमचे तूप टाकून घेतलेले आहे मी व अर्धा चमचे जिरे टाकून घेतलेले आहे. तो पण जिरे पण छान तुपात झालेले आहे. त्यानंतर शेंगदाणे टाकायचे आहे व आवडीनुसार मिरची टाकायची आहे. आपल्याला तिखट कमी जास्त लागतील तशा मिरची टाकायच्या. मी साधारणपणे 2 मिरची टाकलेले आहे व आपण जे राजगिऱ्याचे पीठ केलेले आहे ते पण मी 3 चमचे टाकून घेतलेले आहे. सर्व साहित्य मी 2 मिनटं परतून घेतलेले आहे. जास्त तुपात परतवण्याची गरज नाही, कारण राजगिरा आपण अगोदरच भाजून घेतलेला होता. त्यानंतर त्यात उकळते 1 ग्लास गरम पाणी टाकायचे आहे व सर्व मिक्स करून घ्यायचे आहे व जोपर्यंत पाणी आटत नाही तोपर्यंत आपल्याला हा उपमा बनवून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही, त्यातले सर्व पाणी आटून गेलेले आहे. आपला राजगिऱ्याचा उपमा रेडी झालेला आहे. तुम्ही या प्रकारे राजगिऱ्याचा उपमा नक्की ट्राय करून बघा, खूपच छान लागतो व छान पोटही भरते व काही त्रास होत नाही. अतिशय राजगिरा हा पौष्टिक असतो, त्याच्यामुळे आपल्याला काही त्रास पण होत नाही. साबुदाणा खाल्ला तर बरेच जणांना पचण्याचा त्रास होतो, भगर खाल्ली तर ती थंडी असते, तो पण त्रास होतो. त्याकरता तुम्ही हा राजगिऱ्याचा उपमा नक्की ट्राय करून बघा. साबुदाणा भगरला बाय बाय करून ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तसेच रेसिपी आवडल्यास लाईक सबस्क्राईब करा.